14 एकर दिली या.
मग कसं वाटतंय आता?
चांगलं वाटतंय आम्हाला, आनंद वाटतो आम्हाला.
आनंद वाटतोय.
हा, असं आम्ही पहिल्यापासून करीत आलो, पण आमच्या पशी माऊली आले, आम्हाला समाधान झाली.
वाल्यामध्ये आज वेळी तिथं खूप गैरसोय व्हायची लोकांची, सर्व दिंडी लोकांची. तर त्यांना एक जागा तिथं उपलब्ध वाल्यामध्ये आपल्या जागा कुठंच उपलब्ध होत नव्हती. पण आम्ही एक असं मदने कुटुंबांनी ठरवलं, चला एक आपला एक सोहळा आपल्या आपल्या जागेमध्ये आपण जागा आपण उपलब्ध करून त्यांना द्यावं आणि ती आपले सोहळा आपल्या इथं कसा येईल हे आम्ही प्रयत्न सगळ्यांनी केला, त्याला यश मिळालं. पांडुरंगाला आम्हालाही सेवा करायला मिळते, तीच आम्ही भाग्याचं समजतो. आणि हीच अशीच पारंपरिक पद्धतीने आमची पुढं अशीच सेवा परमेश्वराच्या चरणी घडो, आमच्याकडून त्यांनी कार्य चांगलं करून घेवो, आम्हाला आरोग्य चांगलं लाभो, सगळ्यांना देवो, हीच आम्ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा जेजुरी मुक्कामून आज वाल्हे मुक्कामी आहे आणि ज्या पालखी तळावरती आज संत ज्ञानेश्वरांचा पालखी सोहळा मुक्कामी आहे ती जागा जवळपास 14 एकरचा जो भूखंड आहे, 14 एकरची जागा आहे, ही मदने कुटुंबियांनी या माऊली देवस्थानला दिलेली आहे. आज मदने कुटुंबियांच्या 3 पिढ्या इथे आहेत. यांचे आजोबा आहेत, मागे त्यांचे लाल फेटा घातले त्यांचे वडील देखील आहेत आणि स्वतः हे मदने देखील उपस्थित आहेत. या सगळ्या मदने परिवाराने एकत्र येऊन एक विचार करून देवस्थानला ही जमीन दिली, जेणेकरून लाखो भाविक, लाखो वैष्णवजन हे आळंदी ते पंढरपूरपर्यंत पायवारी करत जातात, त्यांना विसाव्याच्या ठिकाणी करावं. आणि आज 10 वर्षानंतर त्या कोनशिलाचं त्यांनी देखील अनावरण केलेलं आहे आणि 14 एकरचा जो भूखंड आहे, जमीन आहे, ते आज तुम्ही आळंदी देवस्थानला दिली आहे. काय भावना?
मी बाबूराव मदने, माझे आजोबा इथं आज आमच्यापाशी उभे आहेत, माझे पंजोबा रामा मारुती मदने आणि ह्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्त आम्ही ह्यांनी ही जागा आपल्या पालखी तळ पहिला वाल्यामध्ये होता. वाल्यामध्ये आज वेळी तिथं खूप गैरसोय व्हायची लोकांची, सर्व दिंडी लोकांची. तर त्यांना एक जागा तिथं उपलब्ध वाल्यामध्ये आपल्या जागा कुठंच उपलब्ध होत नव्हती. पण आम्ही एक असं मदने कुटुंबांनी ठरवलं, चला एक आपला एक सोहळा आपल्या आपल्या जागेमध्ये आपण जागा आपण उपलब्ध करून त्यांना द्यावं आणि ती आपले सोहळा आपल्या इथं कसा येईल हे आम्ही प्रयत्न सगळ्यांनी केला, त्याला यश मिळालं. पांडुरंगाला आम्हालाही सेवा करायला मिळते, तीच आम्ही भाग्याचं समजतो. आणि हीच अशीच पारंपरिक पद्धतीने आमची पुढं अशीच सेवा परमेश्वराच्या चरणी घडो, आमच्याकडून त्यांनी कार्य चांगलं करून घेवो, आम्हाला आरोग्य चांगलं लाभो, सगळ्यांना देवो, हीच आम्ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
आणि असंच मदने कुटुंब आणि येणारे सर्व वारकरी संप्रदाय त्यांना सगळं सुखात समाधानाचं आरोग्य सगळ्यांना लाभो आणि आपला असा सोहळा पारंपरिक पद्धतीने वाढत जावो. रामकृष्ण हरी.
का म्हणतोय नातू म्हणतोय 14 एकर जमीन दिली तुमच्या आज्यानं?
हा, दिली ना.
हां,
दिली, 14 एकर दिली या.
मग कसं वाटतंय आता?
चांगलं वाटतंय आम्हाला, आनंद वाटतो आम्हाला.
आनंद वाटतोय.
हा, असं आम्ही पहिल्यापासून करीत आलो, पण आमच्या पशी माऊली आले, आम्हाला समाधान झाली, असे समाधान झाले आम्हाला आता.
हम्म.
हा, आता असं वाटतंय की इथंच राहावी माऊलीनी, पण राहायची नाही तर आपल्या वाटेने जाणार.
हा,
हा.
या मधने कुटुंबियांचं भाग्य आहे असं हे मधने कुटुंबीय म्हणतात. आज 3 पिढीच्या साक्षीनं या कोनशिलाचं अनावरण करण्यात आलं आणि 14 एकरचा जो काही जमीन आहे ती संस्थांना देखील दिला तर त्यांना एक प्रकारचा आनंद आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर फडसर, मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, वाल्हे.